नमस्कार, आपला प्रभाग आपला नेता या कार्यक्रमात आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण प्रभाग क्रमांक 33 धायरी वडगाव या प्रभागातील भारतीय जनता पार्टीच्या इच्छुक उमेदवार नीता अनंत दांगट पाटील यांना भेटणार आहोत. नीता अनंत दांगट पाटील यांना घरातूनच राजकारणाचा वारसा मिळाला आहे. समाजकारण ते राजकारण हा प्रवास त्यांचा कशा पद्धतीने होता आणि घरच्या वारसानुसार राजकारण कशा पद्धतीने त्यांनी आत्तापर्यंत केलेलं आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. ताई नमस्कार.
नमस्कार.
कशा पद्धतीने तुमचा घरातनंच तुम्हाला समाजकारणाचा वारसा आहे, राजकारणाचा वारसा आहे, तुमचे सासरेही राजकारणात होते, तर कशा पद्धतीने तुमचा हा प्रवास आहे आणि त्यांच्याकडून कशा पद्धतीने तुम्हाला?
माझे सासरे कैलासवासी चंद्रकांत दांगट पाटील हे पूर्वी ग्रुप ग्रामपंचायतीचे सरपंच होते व पंचायत समिती सदस्य होते. आज त्यांना जाऊन 35 वर्ष झाली, तरीही लोक त्यांची आजही आठवण काढून रडतात. त्यांनी एवढं समाजकार्य करून ठेवलेलं आहे व त्यामुळेच आमच्या सर्व विठ्ठलवाडी, हिंगणे व वडगावमधील ग्रामस्थांनी मिळून त्यांचा पुतळा चौकामध्ये बसवलेला आहे. त्यांच्या नावाने आज शाळा सुरू आहे आमच्या गावामध्ये आणि त्यांच्याकडनं आमच्या घराला राजकीय व सामाजिक वारसा मिळालेला आहे व समाजकारणामध्ये आम्हाला जास्त इंटरेस्ट असल्यामुळे माझे दीर असतील, माझे पती असतील, आमचं समाजकार्य कोणतंही पद नसताना चालू आहे. गावठाणाचा प्रश्न असेल, प्रॉपर्टी कार्डचा प्रश्न असेल, विविध आंदोलने असतील समाजासाठी, ती त्याच्यात आमचा सहभाग असतो, आमच्या कुटुंबाचा पूर्ण सहभाग असतो. गावामध्ये आम्ही BRT आंदोलन असेल, BDPसाठी आंदोलन असेल, ह्याच्यासाठी आम्ही प्रयत्न केलेले आहेत व त्या आंदोलनामध्ये सहभाग घेतलेला आहे. तसेच गावामध्ये आमच्या सासऱ्यांच्या नावाने पहिली ते 15वीपर्यंत शिक्षणाची सोय आहे. त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त आम्ही विद्यार्थ्यांना 10,000 विद्यार्थ्यांना वह्या वाटप करतो. असे विविध उपक्रम असतील. आमच्या साई मंदिर आहे आमच्या घरासमोरच जागेमध्ये, आम्ही स्वामी समर्थ मठ बांधलेला आहे. गणपती मंदिर असेल, तिथं आमचे कार्यक्रम असतात दरवर्षी. अशी आमची विविध समाज उपयोगी कार्यक्रम चालू असतात आणि आमच्याकडे हा वारसा आमच्या सासऱ्यांपासूनच चालत आलेला आहे.
आत्तापर्यंत तुम्ही सासऱ्यांनी झालं किंवा तुमच्या मिस्टरांनी झालं आणि तुम्हीही त्याच्यामध्ये सहभाग दिला, असे खूप कामं तुम्ही प्रभागामध्ये केलेली, पण आता काय राहिले असं वाटतं तुम्हाला?
प्रभागामध्ये तशी बरीच कामं राहिलेली आहेत. स्त्रियांसाठी स्वच्छतागृह असतील, योग केंद्र असतील, नाना व नानी पार्क उभारायचं असेल, तसेच बऱ्याच ठिकाणी रस्त्यांची असुविधा आहे, पाण्याची असुविधा आहे. आता आम्ही प्रभागामध्ये फिरतो त्यावेळेस महिला आम्हाला त्यांचे प्रश्न सांगतात, त्यावेळेस आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही आमच्या परीने जेवढं होईल तेवढं सहकार्य तुम्हाला करणार. आणि म्हणजे आम्हाला जरी म्हणजे निवडून येऊ नाही येऊ तो नंतरचा प्रश्न असतो, तरी आम्ही तुम्हाला पहिल्यापासून मदत करत आलो आहे आणि आत्तासुद्धा करणार.
प्रभागामध्ये खूप काही समस्या असतील किंवा थोड्याफार प्रमाणात समस्या असतील, अशा समस्या का निर्माण झाल्या आणि त्या स्टँडिंग नगरसेवकांनी सोडवल्या नसतील आणि इथून पुढे तुम्ही तो त्या हातात घेणार आहात तर त्या कशा पद्धतीने तुम्ही महानगरपालिकेत निवडून आल्यानंतर त्या मांडणार आणि कशा पद्धतीने सोडवणार?
मी आत्ता आमच्या प्रभागामध्ये ज्या आहेत असुविधा त्यांचा सर्वांचा पाठपुरावा करून त्या सभागृहामध्ये मांडणार आणि पाठपुरावा करून त्याच्यासाठी निधी आणून त्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करणार.
महानगरपालिका आता थोड्या दिवसांवरती येऊन पोचली आणि तुमच्या प्रचारालाही खूप जोरात सुरुवात झाली असेल, पण प्रभागामध्ये फिरताना असं कुठे जाणवतं का की बाबा तुम्ही आधी राष्ट्रवादी नंतर भारतीय जनता पार्टी असं कुठे टोचलं जातं का?
नाही, आम्ही एवढं फिरतो कुठे नाही. उलट लोकांना असं वाटतं की ह्यांच्या कुटुंबामध्ये कोणतरी काहीतरी पद पाहिजे, कारण सर्वांना गावामध्ये माहिती आहे आमच्या सासऱ्यांनी किती मोठं कार्य केलं आहे. त्यामुळे कुठल्याही तुम्ही पक्षाकडनं उभं राहा, आमच्या मागे जनमत आहे आणि जनमत आहे म्हणूनच म्हणजे आम्ही हा धाडसी निर्णय घेतला आहे की उभं राहण्याचा. कुठेच असं जाणवलं नाही मला की पक्ष बदलल्यामुळे असंतोष आहे किंवा काय आहे.
आता तुम्ही निवडून समजा नाही आलात किंवा तुम्हाला निवडून येण्याचे चान्सेस भरपूर आहेत, पण निवडून नाही आलात तरी पण तुम्ही प्रभागामधील नागरिकांसाठी अशीच समाजकार्य करत राहणार?
हो, मी आत्ताच सांगितलं तुम्हाला, आमच्या थोरल्या जाऊबाई होत्या, त्या फक्त 500 मतांनी पडल्या त्यावेळेस, पण ही प्रभाग पद्धतीच होती, मतदानही भरपूर होतं. माझे पती असतील, आता मी उभी आहे आणि आमचं तरीही समाजकार्य चालू आहे. जरी लोकांनी आम्हाला त्यावेळेस काही कारणे असतील, घरगुती असतील, बाहेरचे असतील, निवडून नाही दिलं तरी आमचं समाजकार्य अजूनही चालू आहे आणि म्हणजे ते आम्ही चालूच ठेवणार. तो वारसा आम्हाला वारसा पूर्वीपासूनच मिळालेला आहे आमच्या सासऱ्यांकडनं, त्यामुळे ते काम चालूच राहील.
ह्या होत्या नीता अनंत दांगट पाटील. त्यांच्या ते प्रभाग क्रमांक 33 मधून त्या महानगरपालिका 2017साठी निवडणूक लढवित आहेत आणि घरातनंच त्यांना समाजकारणाचा आणि राजकारणाचा वारसा आहे. येत्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये त्या निवडून नाही आल्या तरी पण त्या त्यांचा समाजकारणाचा वारसा असाच पुढे चालवत राहणार आहेत. येत्या महानगरपालिका निवडणूक 2017साठी त्यांना Janwarta Newsकडून हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद. आमच्या सासऱ्यांची पुण्याई व आमच्या मागे असलेले जनमत व ह्याच्यामुळे आम्ही 100% विजय मिळूच अशी मला खात्री आहे. आमच्या मागे सामान्य जनतेचा आशीर्वाद आहे व मी सर्वांना आमच्या गावातल्या वार्डातल्या लोकांना विनंती करते की त्यांनी आमच्या कामाची दखल घेऊन, आमच्या समाजसेवेची असेल, आमच्या सासऱ्यांचं काम असेल, त्याची दखल घेऊन ह्यावेळी आम्हाला भरघोस मताने निवडून द्यावे अशी मी सर्वांना विनंती करते.